पितृपक्ष पंधरवड्यामध्ये ज्या भाज्या केल्या जातात किंवा ज्या वड्या केल्या जातात त्यासाठी आपण वाटण घेतलेलं आहे. इथे पाहू शकता लसूण, आले, जिरे आणि हिरवी मिरची आपण इथे घेतलेली आहे. छानपैकी बारीक पेस्ट करून घेऊया. लसूण थोडासा जास्त घालायचा म्हणजे भाज्यांना किंवा आपण जी अळूवडी, थापीवडी, सगळ्या ज्या वड्यांचे प्रकार असतात त्यासाठी हे वाटण एकच प्रकारचं असतं आणि अशा प्रकारे छानपैकी एकदाच वाटण करून ठेवायचं म्हणजे सगळ्यांसाठी वापरता येतं. तर इथे पाहू शकता उडदाची डाळ आपण रात्रभर भिजत ठेवली होती आणि ती छानपैकी भिजली गेली आहे आणि पूर्ण चाळणीमध्ये निथळली पण आहे. तर पाण्याचा अंश न राहता आणि न टाकता आपण येथे डाळ ही वाटून घेतलेली आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे डाळ ही वाटली गेली पाहिजे आणि ही डाळ आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. पाहू शकता सहज अगदी हातामध्ये गोळा तयार होतो आणि छानपैकी हे उडीद वडे थापले जातात. तो कुठेही हाताला चिटकत नाही. पाण्याचा अजिबात थेंब टाकायचा नाही. तशीच डाळ छानपैकी वाटण करून घ्यायची आणि हे हिरवं वाटण आपण तयार केलेलं आहे ते आता चवीनुसार आपण यामध्ये टाकून घेऊया आणि चवीनुसार आपण मीठ देखील टाकणार आहोत आणि अगदी किंचित अशी आपण यामध्ये हळद देखील टाकणार आहोत थोडंसं कलरसाठी. जास्ती हळद वापरायची नाही, नाहीतर वडे हे जास्त काळसर होऊ शकतात, लालसर पण होऊ शकतात. त्याच्यामुळे थोडीशी किंचित हळद आपण कलरसाठी टाकलेली आहे आणि यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकलेलं आहे. हळद हे ऑप्शनल आहे, टाकायची नसली तरी टाकू, नाही टाकली तरी चालू शकतं. तर आता हे छानपैकी आपण पीठ तयार करून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे हे पीठ तयार झालेलं आहे आणि आयत्या वेळेस आपण यामध्ये ओवा टाकलेला आहे. अगदी चिमूटभर आपण येथे सोडा देखील टाकलेला आहे. आता पीठ छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे छानपैकी हातावरती वडे हे थापले जातात. कशाच्याही मदतीनं कशाचीही मदत न घेता यामध्ये हातामध्ये छानपैकी हे वडे तयार करून आपण तेलामध्ये सोडले आहेत. पाहू शकता मस्तपैकी आपले इथे उडीद वडे हे झालेले आहेत आणि छानपैकी कलर देखील आलेला आहे. आपण जास्त हळद घातलेली नाही त्याच्यामुळे कलर देखील सुंदर आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही उडीद वडे करू शकता आणि मस्त चवीला होतात. तर आता हे वडे लालसर रंग झालेला आहे थोडासा. तर आता हे वडे आपण काढून घेऊया. आता आपल्याला करायचे आहेत हरभरा डाळीचे वडे. तर हरभरा डाळ देखील रात्रभर भिजत ठेवायची, सकाळी निथळून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड थोडीशी वाटायची. जास्त डाळ ठेवायची नाही, थोडी बारीकसर वाटली तरी चालू शकते. आता यामध्ये हिरवी मिरची, मीठ आणि हिरव्या मिरचीचं वाटण आणि मीठ आणि चवीनुसार आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी पीठ तयार करून घेतलेलं आहे आता आपण. आणि आयत्या वेळेस आपण येथे चिमूटभर सोडा घातलेला आहे. चिमूटभरापेक्षा थोडासा घालायचा कमी. तर छानपैकी हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता वडे आपण तळून घेऊया. तर हे वडे खूप अप्रतिम लागतात चवीला आणि लाल तिखटापेक्षा हिरव्या मिरचीच्या वाटणातले जे वडे तुम्ही केले अशा प्रकारे तर तुम्ही नेहमी अशा प्रकारे वडे करून खातात, इतके चविष्ट लागतात. आता छानपैकी आपण हे वडे तळून घेऊया. खरपूस रंग येईपर्यंत आपण थोडेसे तळून घेणार आहोत आणि खायला देखील छान कुरकुरीत असे लागतात.
तर आपले इथे उडीद वडे आणि हरभरा डाळीचे वडे तर झालेले आहेत. आता आपल्याला करायचे आहे ते म्हणजे अळूवडी. अळूवडीसाठी आपण आता पाने काढूया. तर पाहू शकता परसबागेमध्ये आपली छानपैकी अंगणामध्ये अशी आळूसाठी पाने छानपैकी तयार आहेत. तर आता ही पाने आपण काढून घेऊया आणि पावसाचे दवबिंदू पाहू शकता मस्तपैकी पानांवरती पडले आहे. तर आळूवडी आपण तयार करून छानपैकी कढईमध्ये पाणी ठेवले आहे आणि चाळणीमध्ये वाफवण्यासाठी ठेवलेले आहे. तर छानपैकी आळूवडी वा वाफवून आपण थंड करून घेतलेली आहे आणि पाहू शकता छानपैकी थंड झाली वडी की आळूवडी देखील छान कट करता येते. आता मस्तपैकी खरपूस रंग येईपर्यंत आपण आळूवडी तळून घेऊया. ते आळूवडी करताना यामध्ये आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, हावरी घेतलेली आहे म्हणजे काळे तीळ घेतलेले आहे आणि मीठ घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरचीचे जे वाटण घेतलेलं आहे ते सर्व मिक्स करून ह्या आळूवड्या इथे तयार केलेल्या आहेत. पाहू शकता मस्तपैकी नेहमीप्रमाणेच आळूवडी ही वळकुटी करून आपण केलेली आहे.
आता आपण थापीवडी करणार आहोत. तर थापीवडीसाठी आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण तेल टाकूया. थापीवडी करताना थोडंसं तेल जास्तच घालायचं, म्हणजे थापीवडी ह्या छान होतात. तर आपण इथे तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी आपण मोहरी टाकणार आहोत आणि जे हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे ते टाकलं आहे. आता छानपैकी मिरची ही परतली गेली आहे. पाहू शकता मस्तपैकी तेलावरती छान परतून घेतली आहे. आता यामध्ये आपण हळद टाकायची आहे थोडीशी आणि यानंतर पाणी टाकायचं आहे आणि पाणी छानपैकी उकळायला लागलं की मग यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहोत. तर पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे आणि आता गॅस आपण बारीक करायचा आहे आणि पाणी टाकूया त्यामध्ये. आणि पाणी टाकलं की गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि उकळी यायला लागली की आपण येथे बेसन पीठ टाकणार आहोत. तर यामध्ये थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपण कोथिंबीर देखील टाकलेली आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ टाकल्यानंतर पटपट प्रक्रिया करायची आहे. पटपट चमचा हा हलवायचा आहे, नाहीतर यामध्ये गुठुळे गुठुळे होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पटपट पटपट हलवायचं आहे. तर पाहू शकता आणि या पाण्यामध्ये जेवढं बेसन पीठ आपल्याला टाकायचं आहे बसेल तेवढं बेसन पीठ यामध्ये टाकायचं आहे. पाण्याचा वापर थोडा करायचा आणि बेसन पीठ जास्त टाकायचं म्हणजे छानपैकी ते शिजलं देखील जातं. यामध्ये थापेवडी करताना पाणी जास्त लागत नाही. तर पाहू शकता यामध्ये अजून थोडंसं बेसन पीठ यामध्ये मी टाकलेलं आहे, कारण हे थोडंसं पातळसर वाटत होतं मला. तर हे पीठ आता छानपैकी आपण थोडं परतून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी हे बेसन पिठापासून तेल सुट्टं झालेलं आहे, बाजूला झालेलं आहे. पाहू शकता मस्तपैकी गोळा व्हायला लागलेला आहे. तर अशाच प्रकारे छानपैकी परतून घ्यायचं आहे. परतून परतून घेतलं की अशा प्रकारे एक गोळा तयार होतो. आणि आता यावरती आपण झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं छानपैकी मंद गॅसवरती वाफ काढायची. आणि पाच मिनटं वाफ काढली की आपण छानपैकी गोळा तयार करायचा आणि गरम गरम असतानाच अशी थापीवडी थापून घ्यायची.